नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले, HIGHWAY 2 GROWTHमध्ये तुमचं स्वागत करतोय. आपण करतोय Nifty, BankNifty, Sensex याचा अनालिसिस. आणि आज जर सांगायचं मित्रांनो तर काल प्लॅन बनवला होता की कसा मार्केट जाईल आणि कशा पद्धतीने त्याच्यामध्ये ट्रेड होईल, असं आपण थोड्याशा लेवल्स बनवल्या होत्या आणि मार्केटने त्याला रिस्पेक्ट देत त्या पद्धतीनेच केला तो. जर तुम्ही नीट बघाल तर हा इथे ओपन झाला, ठीक आहे. त्याने टच केला 26,000ला आणि त्यानुसार त्यांनी लेवल्स बनवत बनवत वरती गेला. त्या आपण ड्रॉ केल्या होत्या. एकच मिनिट, ज्या लेवल ड्रॉ केल्या होत्या त्यानुसारच त्यांनी पूर्णपणे मार्केटनी दिसलं. या आपण लेवल्स काढल्या होत्या, हा रेड झोन काढला होता. या रेड झोनला त्यांनी बरोबर रिस्पेक्ट केला, ठीक आहे. जर तुम्ही इथे बघाल तर 9.25 9.5, ठीक आहे, 9:20ची इथे जर रिस्पेक्ट दिला, रेड झोन जसा ब्रेक झाला तसा ब्रेक गेल्यानंतर तो वरती वरती जायला सुरुवात केली आणि तिथे जाऊन थांबला. तर काय होतं मार्केटमध्ये जर सांगायचं म्हटलं तर एक आता या लेवल मी पूर्णपणे घालवून टाकतो आणि नवीन आता आपण ड्रॉ करूया, ठीक आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय करायचं आहे आणि मंडेसाठी आपल्याला काय प्लॅन असेल. तर आपण एक तासाच्या टाइम फ्रेमवर जातो. जसं आपण म्हणालो होतो की आपण हा जो आहे हा टॉप आहे आणि हा डबल टॉप करून मार्केट खाली आलेला. जेव्हा जेव्हा तिथे जातोय तेव्हा तेव्हा तो खाली येतोय, ठीक आहे. आता काय झालंय तर इथे त्यांनी चांगला सपोर्ट घेतलाय, चांगला सपोर्ट घेतलाय, चांगला सपोर्ट घेऊन त्यांनी आता एक चांगली एक बुलिश प्राइस ऍक्शन बनवत बनवत वर झालाय. दुसरं, फ्रायडेला काय होती तर आरबीआयची पॉलिसी सुद्धा होती. तर आरबीआयच्या पॉलिसी पण मार्केटच्या फेवरने गेले, कारण का त्यांनी रेपो रेट कमी केला, त्याच्यामुळे व्याजदर कमी होतील आणि त्याच्याने बिझनेस करण्यासाठी बिझनेसला चालना मिळेल किंवा लोकांचे जे EMI आहेत ते थोडेसे अजून स्वस्त होतील आणि त्याच्याने काय होईल की जे काय पैसे असतील ते मार्केटमध्ये पुन्हा येण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, मार्केटला वर नेण्यासाठी तो पूर्णपणे प्लॅन असतो. तर मे बी सोमवारी मार्केट पुन्हा एकदा या ऑल टाइम हाय जो आहे, या ऑल टाइम हाय जवळ येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, आणि तिथे आल्यानंतर आपण एकदा ऑल टाइम हाय आपण मार्क करून घेऊ. दुसरं, ठीक आहे, मार्क करून घेऊया आपण एक ऑल टाइम हाय आणि तिथेच रिजेक्शन जेव्हा येतं तर एक मार्क करून घेऊ. 5 मिनिटावर जाऊया. मला दाखवायचं एवढंच होतं की मार्केट कशा पद्धतीने होतंय, थोडंसं लक्षात घ्या. मोठ्या टाइम फ्रेमवर काय होतंय त्यानुसार आता आपण हा इंट्राडेचा हाय आणि स्विंग लो एक मार्क करून घेऊया की जेणेकरून या रेंजमध्ये जर आलं 26,200 आणि 26,130 च्या रेंजमध्ये जर आलं तर आपल्यासाठी तो रेड झोन असेल. म्हणजे काय, तर या रेड झोनमध्ये आपल्याला ट्रेड नाही करायचं आहे मित्रांनो. या रेड झोनमध्ये आपल्याला ट्रेड नाही करायचं आहे. तर 26,100 मेजर सपोर्ट झालाय 26,100. वारंवार तिथूनच तो रिजेक्ट होऊन तो खाली जातोय. 26,100 नंतर 26,050 आणि 26,000 ची राऊंड लेवल आपण मार्क करतो. तर उद्यासाठी आहे ना मित्रांनो, तर हा जर उद्या मार्केट थोडासा टाइमपास करून ब्रेक करतोय 26,203ची, जो इंट्राडेचा हाय तो 26,265 ते 26,324 पर्यंत इझिली ट्रॅव्हल करू शकतो. असे दोन टार्गेट आपण घेऊ आणि याच्यावरती तर ऑल टाइम हाय आहे, त्यामुळे तो कुठेही जाऊ शकतो. पण जर उद्या मार्केट या पद्धतीने जर काय प्राइस ऍक्शन बनवते तर 26,100ला एक सपोर्ट घेईल, 26,300 तर आहेच, पण 26,100ला पण एक सपोर्ट घेईल, 26,060 आणि 26,000. म्हणजे आता रेंज काय आपल्याला मिळाले तर 26,000 ते 26,265 म्हणजे 200 हा मोठा सपोर्ट झोन तयार झालेला आहे. याच्यामध्येच मार्केट राहील. हा जेव्हा 200 जेव्हा ब्रेक करेल तरच आपण 300साठी प्लॅन करू. मार्केटसाठी सेंटिमेंट एकदम चांगले आहेत, एकदम चांगले आहेत. ठीक आहे, पण ऑल टाइम हाय आल्यानंतर ऑल टाइम हायच्या इथून थोडंसं ट्रॅव्हल करताना मार्केटला जड जाते. ठीक आहे, उद्या आपण बघूया काय होतंय आणि कशा पद्धतीने होतंय. Sensex मध्ये पण तेच आहे.
ठीक आहे. Sensex सुद्धा त्याच पद्धतीने तो ट्रॅव्हल करत करत गेलाय आणि पुढे गेलेला आहे. तर Sensex च्या ज्या आपण जर बघाल तर इथे खूप त्यांनी ट्रॅव्हल केलेलं आहे. ह्याच्यासारखंच म्हणजे Nifty सारखंच Sensex सुद्धा आपल्याला दिसतोय. सर्वप्रथम आपण रेड झोन मार्क करू. ठीक आहे. तर 85,500 ते 85,800 या लेवल्स आहेत. आणि जर हा बघा तर पूर्ण लेवल टू लेवलच चाललेलं आहे मित्रांनो. जे आपण फ्रायडेला लेवल काढले आहेत त्याच्यात त्यानुसारच चाललेलं आहे, एकदम ट्रॅव्हल करतोय. तर त्यानुसारच आपण बघणार आहोत की जर हा ब्रेक करतोय 85,800 तर 86,000, 86,160 आणि 86,300 पर्यंत सहज जाऊ शकतो. कारण जसं मी तुम्हाला म्हणालो की मार्केटमध्ये खूप पॉझिटिव्ह अशा गोष्टी घडत चाललेल्या आहेत. त्याच पद्धतीने जर तो 85,500ला जर 85,500ला एक टप्पा खाऊन म्हणजे पुलबॅक येऊन जर ब्रेक करतोय तर 85,250 आणि 85,000 या दोन टार्गेटसाठी तो इझिली जाऊ शकतो. ठीक आहे. या दोन टार्गेटसाठी, तीन टार्गेटसाठी इझिली ट्रॅव्हल करू शकतो Sensex. Sensex Nifty सेमच चाललोय. बँक निफ्टीकडे आपण वळूया. तर बँक निफ्टीमध्ये थोडंसं जर बघाल एक तासाच्या टाइम फ्रेमवर मी तुम्हाला घेऊन दाखवतो. बँक निफ्टी जर नीट बघाल तर बँक निफ्टीने खूप चांगल्या पद्धतीने आला डब्ल्यू पॅटर्न बनवला आणि तो वर चाललाय एकदम जबरदस्त. 55,560ची जी लेवल आहे तर 55,560 नंतर तो इझिली ट्रॅव्हल करतो आणि चांगले पॉइंट्स देतोय बँक निफ्टी. कारण बँक निफ्टीमध्ये जे PUC आहे आणि त्यामध्ये SBI bank आहे, खूप चांगल्या पद्धतीने काम करते. आणि काल तर प्रायव्हेट सेक्टर बँक जोर आले, कारण RBIच्या पॉलिसीनुसार थोडंसं मार्केटमध्ये तेजी बघायला मिळते मित्रांनो. तर 59,800 ते 59,500 हे दोन आपण रेड झोन आपण मार्क करू. ठीक आहे. या रेड झोनला जेव्हा तो ब्रेक करेल 200ला परफेक्ट आहे, 57,060 आणि 58,000. तर याच्यावरती जर मित्रांनो जर बघाल तर आपण ऑल टाइम हायच्या वरतीच जाईल. ठीक आहे, म्हणून आपण लेवल काढत नाहीये, तर त्या पद्धतीनेच आपण करतोय. BankNifty मध्ये मी जास्त पॉझिटिव्ह आहे. ठीक आहे, आणि BankNifty जर का इथून ब्रेक करतोय 59,820, तर 60,000 आणि 60,200 पर्यंत इझिली 400 पॉईंटचा ट्रॅव्हल करेल. आणि जर का तो असं प्राइस ॲक्शन करून जर हे तुम्ही नीट बघाल, एक चॅनलमध्येच गेला, ही ट्रेंड लाईन जर ब्रेक करतोय आणि त्यानंतर पुलबॅक घेऊन जेव्हा ब्रेक करतोय तर मात्र तुम्हाला 59,300, 59,200 आणि 59,000 पर्यंत सहज येऊ शकतो. जर तो 59,500 ब्रेक करतोय, चॅनल बनवून ब्रेक करतोय, प्राइस ॲक्शनने ब्रेक करतोय तरच. आणि गॅपअप जर झाला तर गॅप फिल होऊन द्या मित्रांनो. गॅप फिल होऊन जेव्हा इंट्राडे हाय ब्रेक करेल त्यावेळेलाच एंट्री मारा, तोपर्यंत एंट्री मारू नका. त्याच पद्धतीने गॅप डाऊन जर झाला तर गॅप फिल होऊन द्या. गॅप फिल झाल्यानंतरच इंट्राडे लो ब्रेक करून दे, त्यानंतरच तुम्ही एंट्री मारा, नाहीतर मार्केट साईडवेज जाण्याचे चान्सेस आहेत, साईडवेज जाण्याचे चान्सेस आहेत जर का गॅप डाऊन जर झाला तर. आणि गॅप अप जर झाला तर खाली येऊन दे आणि मग त्यानंतर ब्रेक करून दे. आज मार्केटमध्ये RBIची पॉलिसी होती, त्याच्यानुसारच मार्केटनी चांगले पॉईंट्स दिले, जवळजवळ 152 पॉईंट मिळालेले आहेत बघा. Sensex मध्ये 500 आणि बँक निफ्टीमध्ये 500 आणि Sensex मध्ये जवळजवळ 450 पॉईंट्स असे जबरदस्त अशी रॅली आलेली आहे. त्यानंतर FII DIIची पण जर तुम्ही बघाल तर डॉमेस्टिक इन्व्हेस्टरनी जबरदस्त खरेदी केलेली आहे, त्याच्यासमोर FIIने फार कमी प्रमाणात विक्री केलेली आहे, हे सुद्धा आहे. दुसरं मी तुम्हाला सांगेन, थोडंसं अलर्ट होऊन या वीकमध्ये काम करा, कारण हा सेकंड वीक आहे डिसेंबरचा, जेणेकरून डिसेंबरच्या थर्ड वीक आणि फोर्थ वीकला जनरली प्रॉफिट बुकिंग होतं, कारण जे FII DI आहेत हे सुट्टीवर जाण्याचे चान्सेस असतात, तर त्यामुळे तुम्ही थोडेसे अलर्ट करा, कारण तिथे प्रॉफिट बुकिंग होतं. हा सेकंड वीक आहे जो तेजीत जाण्याचे चान्सेस आहेत, तर तुम्ही तुमचा जो काय प्रॉफिट झाला असेल तो तुम्ही बुक करून घ्या, नीट प्लॅन करून करा. तुम्हाला जर काय ShareMarket मध्ये ट्रेड करायचं असेल तर नेहमी शिकून ट्रेड करा मित्रांनो. शिकून जेव्हा ट्रेड कराल तेव्हा तुमचं परफेक्ट यायला सुरुवात होईल मित्रांनो. चला तर मग आपण सोमवारी भेटूया आपल्या अनालिसिस व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.